कधी विचार केलाय का की हे सगळे देश एकत्र कसे काम करतात? त्यांच्यात जेव्हा वाद होतात तेव्हा कोण बरोबर, कोण चूक हे ठरवतं? कारण जगात कुठलं एक सरकार तर नाहीये. मग हे नियम येतात तरी कुठून? आंतरराष्ट्रीय कायद्याचे हेच अदृश्य धागे आपण आज उलगडून पाहणार आहोत. समजा आपल्या शहरात किंवा देशात काहीच कायदे नाहीत. काय होईल? नुसता गोंधळ उडेल, नाही का? आता जरा मोठ्या स्तरावर विचार करूया. संपूर्ण जगासाठी असं कोणतंही एक सरकार नाही. तरीही देश एकमेकांशी व्यापार करतात, करार करतात, युद्ध टाळण्यासाठी प्रयत्न करतात. हे सगळं कसं शक्य होतं? कोण बनवतं हे नियम? याच प्रश्नाचं उत्तर आंतरराष्ट्रीय कायद्याच्या मुळाशी आहे आणि तेच मूळ आपण आज शोधणार आहोत. तर ह्या जागतिक नियमांचा उगम कुठे आहे? आपल्याला काही अंधारात चाचपडायची गरज नाहीये. जगाचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालय किंवा I C J, त्याच्या कायद्यांमध्येच एक प्रकारची गुप्त यादी दडलेली आहे. ही यादीच आपल्याला सांगते की कायदे नेमके येतात कुठून. आणि हे आहे ते महत्वाचं कलम, कलम अडतीस. याला आंतरराष्ट्रीय कायद्याचं डीएनए म्हटलं तरी चालेल. यात कायद्याचे मुख्य स्रोत दिलेले आहेत, जे या संपूर्ण व्यवस्थेचा पाया आहेत. चला तर मग एकामागून एक या स्रोतांबद्दल जाणून घेऊया. सुरुवात करूया यादीतल्या पहिल्या आणि सगळ्यात शक्तिशाली स्रोतांपासून, म्हणजे प्राथमिक स्रोत. हे असे स्रोत आहेत जे कायदे तयार करतात आणि यात दोन मुख्य खेळाडू आहेत. एक म्हणजे करार आणि दुसरी म्हणजे प्रथा. तर करार म्हणजे काय? सोप्या भाषेत देशांमधले अधिकृत लेखी करार. उदाहरणार्थ पॅरिस हवामान करार, ज्यात अनेक देश एकत्र आले आणि त्यांनी तापमान वाढ रोखण्यासाठी वचन दिलं. जेव्हा एखादा देश अशा करारावर सही करतो, तेव्हा तो त्यातले नियम पाळायला कायदेशीररित्या बांधील होतो. पण मग या करारांना इतकी ताकद मिळते तरी कुठून? म्हणजे देश ते पाळतीलच याची काय खात्री? तर त्यामागे एक खूप महत्वाचं लॅटिन तत्व आहे, पॅक्टा संट सर्व्हंडा. आता हा शब्द अवघड वाटेल, पण याचा अर्थ एकदम सोपा आहे: दिलेली वचनं पाळावीच लागतात. आणि खरं सांगायचं तर हे तत्व म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्याचा अक्षरशः कणा आहे. या एका तत्वाशिवाय कोणताही करार टिकूच शकणार नाही. एस एस विम्बल्डन खटल्यात हे तत्व आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळतं. झालं असं की व्हर्सायच्या तहानुसार जर्मनीला कील कालवा खुला ठेवणं बंधनकारक होतं. पण जर्मनीने युद्धादरम्यान तटस्थतेचं कारण देत तो बंद केला. तेव्हा न्यायालयाने अगदी स्पष्टपणे सांगितलं की आंतरराष्ट्रीय करार हा देशाच्या स्वतःच्या धोरणांपेक्षा किंवा कायद्यांपेक्षाही वरचढ आहे. म्हणजे करार म्हणजे केवळ कागदाचा तुकडा नाही, तर एक बंधनकारक वचन आहे. आता वळूया दुसऱ्या प्राथमिक स्रोताकडे, आंतरराष्ट्रीय प्रथा.
हे असे नियम आहेत जे कुठेही लिहिलेले नाहीत, तरीही त्यांचं पालन केलं जातं. आता प्रश्न हा आहे की हे अलिखित नियम तयार कसे होतात आणि त्यांना कायद्याची मान्यता मिळते कशी?
ठीक आहे, तर कोणतीही सवय आंतरराष्ट्रीय प्रथा किंवा कायदा कशी बनते, त्यासाठी ना दोन महत्वाच्या गोष्टी लागतात. पहिली म्हणजे स्टेट प्रॅक्टिस. सोप्या भाषेत सांगायचं तर बहुतेक देश सातत्याने एकाच प्रकारे वागत आले पाहिजेत, पण फक्त तेवढं पुरं नाही. आणि इथेच दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट येते, ओपिनिओ ज्युरिस. याचा अर्थ असा की देशांना हे वाटलं पाहिजे की ते असं वागत आहेत कारण तसं वागणं हे कायद्याने बंधनकारक आहे. फक्त सोयीचं आहे किंवा सवय आहे म्हणून नाही, तर तो एक नियम आहे या भावनेने ते वागले पाहिजेत. आणि हाच विश्वास, हीच भावना एका साध्या सवयीला कायद्याचं रूप देते.
नॉर्थ सी कॉन्टिनेंटल शेल्फ खटल्यात हे अगदी स्पष्ट दिसतं. डेन्मार्क आणि नेदरलँड्सचं म्हणणं होतं की समुद्रकिनारा वाटून घेण्यासाठी समान अंतराचा नियम ही एक आंतरराष्ट्रीय प्रथा आहे. पण न्यायालयाने जेव्हा तपास केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की देश हा नियम फक्त सोयीसाठी वापरत होते, कुठल्याही कायदेशीर बंधनामुळे नाही. त्यांच्या कृतीमध्ये ओपिनिओ ज्युरिस नव्हता. त्यामुळे जरी अनेक देश तसं करत होते तरी तो नियम प्रथा बनला नाही. यावरून हेच दिसतं की केवळ कृती पुरेशी नाही, त्यामागे कायदेशीर बंधन असल्याची भावनाही तितकीच महत्वाची आहे.
तर आपण पाहिलं की करार आणि प्रथा हे कायदे बनवतात. पण समजा या नियमांचा अर्थ स्पष्ट नसेल किंवा एखादी अगदीच नवीन परिस्थिती समोर आली, तेव्हा काय करायचं? इथेच सहाय्यक स्रोत मदतीला येतात. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, हे स्रोत स्वतः कायदे बनवत नाहीत, पण ते आपल्याला जे कायदे आहेत त्यांचा अर्थ लावायला मदत करतात. हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की इथे एक स्पष्ट रचना आहे. करार आणि प्रथा हे कायदे तयार करणारे आहेत, तर दुसरीकडे सहाय्यक स्रोत हे कायदे शोधणारे किंवा त्याचा अर्थ लावणारे आहेत. ते न्यायाधीशांना योग्य नियम शोधून तो कसा लागू करायचा हे ठरवण्यासाठी मदत करतात, पण ते स्वतः नवीन नियम तयार करू शकत नाहीत.
मग ह्या टूलकिटमध्ये नेमका आहे तरी काय? पहिलं म्हणजे कायद्याचे सामान्य तत्वे, म्हणजे असे मूलभूत नियम जे जगातल्या बहुतेक कायदेशीर प्रणालींमध्ये आढळतात. उदाहरणार्थ, एखाद्याने दुसऱ्याचं नुकसान केल्यास भरपाई द्यावी. दुसरं, न्यायालयीन निर्णय. आणि तिसरं म्हणजे ह्युगो ग्रोशियससारख्या महान कायदेतज्ञांचे विचार, जे या क्षेत्राला दिशा देतात.
आत्तापर्यंत आपण आंतरराष्ट्रीय कायद्याचा नकाशा पाहिला. पण प्रश्न हा आहे की हा जुना नकाशा आजच्या वेगवान आणि गुंतागुंतीच्या जगासाठी अजूनही उपयोगी आहे का? चला पाहूया की ही ऐतिहासिक चौकट आजच्या एकविसाव्या शतकातल्या आव्हानांना कशी सामोरी जाते.
हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ही जी सगळी कायदेशीर प्रणाली आहे ती अशा जगासाठी बनवली गेली होती जिथे देशांमधले वाद हे सीमा, सैनिक आणि जहाजांवरून व्हायचे. म्हणजे सगळे नियम हे भौतिक जगासाठी तयार केले गेले होते.
पण आजचं जग पूर्णपणे बदललं आहे. आजची युद्ध केवळ रणांगणावर नाहीत, तर सायबर स्पेसमध्ये लढली जातात. आजची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत हवामान बदल आणि जागतिक महामारी, ज्यांना कोणत्याही देशाच्या सीमा रोखू शकत नाहीत. या नवीन समस्या या जुन्या कायद्याच्या चौकटीला थेट आव्हान देत आहेत. आणि यामुळे काही गंभीर प्रश्न निर्माण होतात. जेव्हा एका देशातनं दुसऱ्या देशावर सायबर हल्ला होतो, तेव्हा जबाबदारी कोणाची धरायची? हवामान बदलाचे नियम न पाळणाऱ्या देशांना जबाबदार कसं ठरवायचं? या प्रश्नांचे उत्तरं जुन्या कायद्याच्या पुस्तकात इतक्या सहज सापडत नाहीत. आणि हे सगळं आपल्याला परत त्याच मूळ प्रश्नावर आणून ठेवतं. ज्या जगात आजच्या समस्या डिजिटल आहेत, सीमांच्या पलीकडच्या आहेत, त्या जगात जहाजे आणि सैनिकांच्या काळासाठी बनवलेले कायदे खरंच पुरेसे आहेत का? की मग या नव्या युगासाठी आपल्याला पूर्णपणे नवीन कायदेशीर साधनांची, नव्या नियमांची गरज आहे? या एका प्रश्नाच्या उत्तरातच आंतरराष्ट्रीय कायद्याचं संपूर्ण भविष्य दडलेलं आहे. खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.